नवलाने गाव
नऊला नाही
गाव नवलाने
नवलाने तालुका जिल- जिल्हा धुळे धुळे जिल्ह्याहून आलेले आपल्या नावावर वापस
जिल्हा धुळे
नाही.
नाही
देणार शंभर टक्के बरं बोला बरं दादा नाही राहू द्या तुम्ही बाजूला राहते राहू द्या राहू
अरे नोट बदली करा पाचशेची घ्या ना
बापरे
द्या. कोणती बी चालत आपले हा
असं आहे का चालेल माल का माल बाबा
जरा पुढे घे असे तिकडे घे तिकडे घेऊन इकडे जरा बैलांवर बैला हाकला जरा बस बस.
हा चला चला अरे बापरे
गाड्या वखरा
अरे
बस बस राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे चल बवणी टायमाला गेले बोला बोला काका बोला चला.
बस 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 शांतता ठेवा
नाही लेवा देवान सांगा हो.
तुम्ही नीट सांगा ना
सत्तरले दोन कमी सत्तरले मी व्यवहार खरंच तोडत नाही बरं मला नावावर का आल्यावर गिरेक वापस माझ्या नावावर गिरेक आल्यावर वापस शंभर टक्के देणार कमी मागो जास्त मागो शेतकरी हा दसऱ्या निमित्त खुश झाला पाहिजे
बाबा बोलण्या टाइम मारा नाही देणार म्हणजे देणार.
बरोबर आहे
हा बरं बोला बरं नाना
या पुढे या
तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या मला पटले देणार तुम्हाला पटले घ्या गिरायकाला वापस नाही टेप्यावर मागितल्यावर
नाही. बोला दादा
पूर्ण साठ केलेले
बरं
साठ हजार केले मागू द्या कमी मागणार यावर होत सेठ
हा बरं पासष्ट हजार बरं काय बोलता एक शब्द बोला
शेवटलाच होता आमना
बोवणी टायमाला एक शब्द बोला फक्त
काका तुम्ही जेवणा पटना घ्या तुम्ही तुम्ही एक मिनिट ऐका अहो मी काय सांगतो ना शुभ बस शुभ आकडा सर्वातले माहिती यार कुठे होणार आहे हा
करून घ्या मोदी. नाही नाही आम्ही कसे राव दिली काही नाही हो बाबा शुभ आकडा आम्ही प्रत्येक प्रत्येक शनिवार देखतो शुभ
मी काय म्हणतो त्यांना सांगतो फक्त पासष्ट आणि
बरं.
स्वभाव ना
साठ
पासष्ट नाही भेटणार
हा
त्यांना म्हणतो फक्त एक शुभ आकडा काढा
दादा
बरोबर.
देणार बोनस
काहीच नाही
हो हो दादा एक साठ ना यावर करा
नाही नाही
असं
हा द्या हो शेड द्या जाऊ द्या
हो द्या मोकळा मन का द्या तुम्ही ऐका तुम्ही ऐका थोडस तुम्ही ऐका थोडस
द्या शेठ बोलण्या टाइम आहे डिस्काउंट आहे दोन हजार
हात हात दाव अरे हात दाव ना उजवा.
नाही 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 ना आम्ही प्रत्येक शनिवार युट्यूब टाका होतो विकास
तू जेवणात दे पटना घे ना हात तू घे ना
हो म्हणा दादा.
अरे बापरे
दोन- दोन मिनिटं तू हात दे तेवढा दे ना अरे तू हात.
तू नुसता सोडणार तो यार तू जेवणात दे ना ओ बाबा वाढव नको चल.
हो आबा अरे हात दे ना अरे पैसा वाढवू नको हात दे ठेवा ठेवा बरं दादा पासष्ट
दादा हो नाही हो सेठ नाही नाही ओ दादा भाडं लागे हो
चौसष्ट अरे बोलावा लागच थांबना थोडस दम धरना कवडाले कवडाले दिले साठ ते साठ
शांतता धरा थोडस
साठ ते साठ चला.
चला चला जाऊ द्या नाराज नको राहू नाराज नको राहू
दिले काय मान्य आहे ना दिले साठ ते साठ
बर चला
चला नाराज नको राहू चल.
एकाहत्तर हजार एकाहत्तर हजार दादा एकाहत्तरची ताप आहे बरं फक्त
हा, ज- काय करंट आहे हो हो
एकाहत्तरची तापे
साठ ला दिलेले या आबा या
चला दादा इकडे या चला या गोरा जरा चला
या पुढे या
चला हे वासर जरा चला भाऊ
या इकडे या या बाबा इकडे इकडे या तुम्ही. हा, या उभं या उभं राहा.
नाव सांगा तुमचं नाव सांगा आता एकदम.
नाव सांगायचं आता
ये
या हो तुम्ही दर शनिवार येता या
तू दर शनिवार म्हणा व्हिडिओ मध्ये करतो आज पाठी माले
मालक
हां.
गावाचं नाव
नवलानी
नवलाने
सांगा तुमचं सांगा
चुडामन मोतीराम नवलाने बागुल
सांगा रे भाऊ सांग रे
विकास बागुल
विकास बागुल
नवलाने
विकास बागुल हे गोरे दिले त्यांना फक्त साठ हजाराला
राहणार कुठले आपण नवला नाही
बरं हं.
एकाहत्तरची थाप आहे दादा मान्य आहे ना आबा मान्य आहे ना भाऊ मान्य आहे ना नाराज तर नाही ना दिल्या घरी सुखी राहा
मान्य हो
सुखी राहा
आणि पुन्हा आपल्या घरी गिरे घेत राहा काही वापस नाही आपल्या
बर
बरोबर नाही.
नावावर आल्यावर वापस ही दसऱ्याची ऑफर आहे पासष्टचे गोरे साठला कारण की वाढणारच नाही होते ते आणि बवणीच्या टायमाला जाऊ द्या दोन हजार नुकसान होऊ द्या वापस नाही शेतकरी आखूत झाला पाहिजे आणि त्यांना आहे ना कधी हो हे दोन गोरे गेले तर आपले दुसरे गिरेक येत
साठला बरोबर बराबर
बरोबर
बरोबर.
हा पासष्टचे गोरे साठला ठीक
बरोबर साठला
फक्त साठ हजार
आहे चला द्या
चला
गरीब आहे दादा गरीब आहे
अरे तुम्हाला आतमध्ये हो जाऊ द्या पाहुणे ना टाइम.
एकदम नमस्कार तर कसे
नमस्कार विक्की दादा
बरोबर
बाजार आजचा
बा बाजार आहे मध्यस्थी
बरोबर आहे.
हम्म.
तर आज आपण किती आणलेले आहेत जोड्या
हा एकदम मीडियम असा बाजार आहे जोड्या हाय बैल आपल्याकडं पस्तीस चाळीस बैल आहे टोटल वासरे
पस्तीस चाळीस बैल आहेत आज
आणि आदत किती आहेत आपल्याकडे
बैल सगळे जे समजा आदत अं, समजा चारच वासरे या चालू
चारच वासर आहेत का बरं
चार वासर आहेत आज आदत बरोबर म्हणजे आज भरपूर जोड्या आहेत तुमच्याकडे
पण कमी किमतीची आदत आहे कमी किमतीची आता आज अवेलेबल आदत आहे
हां
बरोबर
बरं बरं
आणि बैल हे संपूर्ण आहे बघा दोन दात चार दात सहा दात
हां आपल्याकडे टायर गाडीचे माल आलेले आहे का संपूर्ण बरं
हा टायर गाडीचे पण बैल आहे हे पूर्ण ब्लॅक आहे यांच्या
टायर गाडीचं पण हे पूर्ण
बरं
या जोडीचे डोळे पासून
ब्लॅक मध्ये ते
हम्म.
काळ शिंगापासून तर
पूर्ण ब्लॅक आहे
हा
सर्व खुरापासून सगळं ब्लॅक ब्लॅक आहे
बरं
ब्लॅक आहे बरोबर तर काय ऑफर आहे काय शेतकरी
पुरी ब- कपिला आहे कपिला जोड आहे एकदम ब्लॅक
काय
बांधवांसाठी
या सांगायला पंच्याहत्तर या जोडीचे
बरं
बरोबर
पण फायनल आपल्याला सत्तर हजार रुपयाला द्यायची आणि
दाताला किती ती
सत्तर पर्यंत बरोबर बरोबर
व्यवहारात अजून मानपान होईल शंभर टक्के दाताला दोघं दोन दोन दात करताय समजा
दात किती आहेत तिचे दोन दोन दात आहेत
दोन दोन दात आहे अजून एक सारखे एकदम हा?
नेमके तो एकदम
मग एक सारखे मस्त आहे जोड
बरोबर
काळे आहे पूर्ण शिंगापासून डोळ्यापासून सर्व काळे वासर
पूर्ण गाडी बरं बरं
बरोबर हे जोडीचे चार चार दात वासरते
हा हे बी the- चार चार दात वासर आहे
चार चार दात आहेत.
तर काय मग कशाला आहे ते
यांचे पंच्याण्णव सांगायला आहे हा
सांगायला पंच्याण्णव
पंच्याण्णव सांगायला
पंच्याऐंशी हजार रुपयाला द्यायची पाहिजे
आणि चालते का कशाला आहे?
पंच्याऐंशीला द्यायचे गाड्याला
हे चालू आहे गाड्याला
गाड्याला चालू आहे दाताला काय सांगितलं इथे
चालू आहे
दाताला चार चार
चार चार दात आहे बरोबर
चार चार दात आहे. बरं ही
ही जोड आहे सहा सहा दात.
सहा सहा दात आहे
सहा सहा दाती ही जोड बरं
संपूर्ण कामाला चालू आहे हा
संपूर्ण कामाला चालू आहे
हं.
तिचे एक अकरा वगैरे सगळे सांगायचे
बरं
बरोबर
फक्त एकाहत्तर हजार रुपयाला द्यायचे
फक्त एकाहत्तर हजारला सोडून द्यायचे
एका ताराला देऊन टाकायची आपल्याला हे.
हा फायनल
बरोबर
फायनल एकाहत्तरला येऊन जाणार मित्रांनो हां बरं
हे बैल आहे पूर्ण कामाच्या गॅरंटीची
फुल गॅरंटीचे कामाचे
हे कामाचेच येते पूर्ण हां
हा पूर्ण गॅरंटी राहिली काय जोडीची सांगायला काही लई बी एक अकरा लई काही बी पण ऐंशी
बरोबर हा
गावरान किल्ला फक्त
हजारला द्यायचे आणि व्यवहारात अजून मागं पुढं करून जाईल
करून घेऊ आपण बरोबर
ऐंशीमध्ये पण मानपान होऊन जाणार बरं ही सत्तरची जोड आहे
ही बी जोड आहे बघा ही सत्तरची जोड आहे फक्त ही बी पुऱ्या कामाची गॅरंटी आहे
सत्तरला
कामाची गॅरंटी
ही बी गॅरंटी ही बी जोड
बरोबर
बरं
एकदम का- कामाला ओके
ही का
बरोबर
ही ऐंशी सांगायला आणि पंच्याहत्तरला द्यायची
हां ही ऐंशी ही दाताला किती
पंच्याहत्तरला देऊन टाकायचे
ही दाताला दोघं अं, करतात हे सगळे बैल तिघी जोड्या करतात हे.
हां कर करदात आहेत बरं दाताला करदात
बरोबर.
हे वासर आहे बघा
हं.
चला फेसबुक
चार चार दात वासर आहे यांचे सांगायला आपण लई सांगतोय काही बी एक पंचवीस आणि काही बी पण फायनल पंच्याण्णव हजारला देऊन द्यायचे आणि
बरं हे बरं. फायनल पंच्याण्णवला देऊन टाकणार
हे यांचे
व्यवहारात अजून कमी जास्त आहे.
यांचे पण कमी पंच्याण्णव
पंच्याण्णव सांगायला आहे हे म्हणजे या एक एकवीस सांगायला आहे पंच्याण्णवला फायनल द्यायचे
पंच्याण्णव सांगा बरोबर
बरं
दाताला चार चार दाती
बरोबर
ओके
हे बी वासरे बघा. हे पंच्याहत्तरला द्यायचे
यांचे
हे पंच्याहत्तरला हां.
लय काय बी सांगायचे एक अकरा आणि काही बी पण पंच्याहत्तरला देऊन द्यायचे फायनल
किती पर्यंत होईल हे?
हे फायनल पंच्याहत्तरला
पंच्याहत्तर फायनल एक अकरा ते सगळे सांगायला आहे
एक
हा हा
दोन दोन दात वासरे
अकरा सांगायची किंमत आहे पंच्याहत्तरला
दोन दोन दात आहे फक्त
एक नंबर वासर हे बी
फायनल. देऊन टाकायचे.
एक नंबर क्वालिटी खतरनाक
बरं.
हे बी आदत आहे बघा
हे बी आदत आहे
एकदम क्वालिटी वासर आहे
क्वालिटी पाहिजे एकदम हं.
हम्म.
हे आदत वासरांची सांगायला गेले एकाहत्तर आणि काही बी हे पासष्ट ला द्यायचे बघा हे.
बरं. हां. फक्त पासष्टला.
पाच हजार देऊन टाकायचं आपल्याला
एकदम क्वालिटी बच्चे
हे दोघं आदत आहेत मित्रांनो पासष्टला फायनल देणार आहेत एक नंबर जोड आहे.
एक नंबर क्वालिटी एक सारखे आहे मित्रांनो सुंदर एकदम
जोड पण घेऊ शकता आणि सिंगल सिंगल पण घेऊ शकता तुम्ही.
एकदम सारखे मापा टापा ते वासर हे
हम्म.
ते बाजूचे
बी बघा हे बी आदत जोड आहे वेगवेगळे आहे, पण आपण एक सोबत घातलेले आहे.
ही पण आदत जोड आहे. हां. बरं.
हा
हा हे एकच एक जर वेगळा घेतला तर
वाईट
हा
पस्तीस ला
पस्तीसला.
हा
आणि इकडचा घेतला तर सत्तावीस ला
हा
सत्तावीसला
आणि व्यवहारात कमी जास्त होईल हजार दोन पाच हजार रुपयाचा मान आपण शंभर टक्के ठेवतो
सत्तावीसला आणि तो पस्तीसला. त्याच्यात पण कमी जास्त होऊन जाणार. बरं.
बरोबर हा
हा द्यायचा आहे बघा एकतीस हजार रुपयाला
एकतीस हजारला.
एकतीसला सिंगल द्यायचं आपल्याला
व्यवहार अठ्ठावीस ला देऊन देऊ फायनल
बरं. अठ्ठावीसला.
अठ्ठावीसला फायनल हा बाकी
हा हे दोन दे पंचावन्न हजार सांगायला आहे.
हम्म.
बरोबर पंचावन्न सांगायला
पंचावन्न हजार.
व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होईल.
बरं.
बरोबर तर पाहू शकता शेतकरी बांधवांनो टॉपच्या जोड्या आलेल्या आहेत आणि या ठिकाणी आदत पण आहे दोनदा चार दात पण आहे त्या ठिकाणी एक नंबर व्यवहार आहे प्रॉपर दावा
पंचावन्न हजारला हा. मस्त आहेत. संपूर्ण जोड्या आलेल्या आहेत. अ, तर टायर गाडीचे असतील किंवा शेतीकामाचे असतील किंवा आदत अ, बछडे असतील मित्रांनो तर संपूर्ण या ठिकाणी माल आलेला आहे. तर तुम्हाला जोही माल आवडत असेल तुम्ही त्यांना स्क्रीनशॉट पाठवून त्यांच्याशी संपर्क साधू शकता
बरोबर मग द्यायची नाही का
हे म्हणजे आपण घरी वापरत होतो हे
मित्रांनो.
हा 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 मग तुम्ही आता देऊन टाकायचे आहे त्यांना आपल्याला
बैल द्यायचे बा आपल्याला आज
हम्म.
बरोबर कसं कशा भावाने आता सिंगल सिंगल आहे का
बैल पुरं गॅरंटीत बैल आहे
बरं.
ही जोड आहे का
हा, जोड आहे ही.
ही जोड आहे.
हा कशी भावाने मग ही?
हे सांगायला लय काय बी सांगतोय आपण नव्वद बिंबत
हम्म.
बरोबर
पण ऐंशी हजार रुपयाला देऊन देऊ ऐंशी
ऐंशी हजारला.
ऐंशी पर्यंत बरोबर ही
नव्हे तर पंच्याहत्तरलाच देऊ
पंच्याहत्तरला.
बाजूची
गॅरंटी ते बैल हा बैल शर्यतीचा आहे
ही जोड. हां शर्तीचा
शर्तीच आहे का
हा फुल रागीट बैल आहे
आहे. बाप.
एक नंबर आहे
हम्म.
दोघी कांदी पब्लिक न पळतो
हो का?
हा हा
बैल एकदम गॅरंटी ते मागं आपण आणला होता सोन्या करून बैल
हा हा बरोबर
हां.
बस तसा बैल आहे आणि
तसा बैल आहे.
बरोबर बरोबर
गतीला बी एक नंबर आहे दोघी सेल पब दोघी साईड पब्लिक न बैल पळतो
हम्म.
बरोबर
दोघी साईडला.
फुल रगीट बैल आहे.
फुल करंट हा
हा फुल करंट आहे तो. जबरदस्त आहे डायरेक्ट.
हा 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 इकडे मागे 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 मागे
फुरक्या मारून अच!
तो मारायला तो मारायला
फुल गरम एकदम
हा पुरे जबरदस्त दिसताय भाऊ दोघं. दोघं टक्करला टक्कर हा तर बेकार आहे अजून.
बापरे
का रे या कस काय जाऊ देतो भाऊ जोगे माणूसले? कस काय चार आण पाणी करीन भाऊ यातले?
हा ना खतरनाक आहे दोन्ही अभी बाय का ना उभी
बैल ना दोर बीर सुटणार ना गाडी देतो डायरेक्ट.
खतरनाक बैल एकदम फुल गरम एकदम
बेकार आहे ते. मित्रांनो भरपूर जबरदस्त आहे बघा तो कसा जवळपास पण येऊ देत नाही तो. कोण याला कोण हँडल करील आता?
जिकडून आहे आपण कसं तरी हँडल खतरनाक का
खतरनाक जबरदस्त आहे तो डायरेक्ट.
विकासचे
तर किती द्यायचं मग आपल्याला
हा.
याचे सांगायला का पंच्याण्णव हजार आहे
बरोबर
पंच्याण्णव
एक्क्याऐंशी हजार रुपयाला देऊन देऊ
एक्क्याऐंशी
एक्क्याऐंशी हजारला.
दोघी कांदी पब्लिक न पळतो बैल
देऊन टाकायचं आपल्याला बरोबर दोन्ही गांधी पब्लिक
दोघं खांदी पब्लिक पडतो मित्रांनो.
नाही दिला नाही आणलाय दाताला साधा दे
सहा दात आहे
साधा ठीक का
हा
दाताला.
दोघी गांधी चालू आहे का
दोघी कांदी पब्लिकने कसा बी आकलून घ्यायचा फेरा काढून आपण हा बैल देणार आहे फायनल एक्क्याऐंशी हजार रुपयाला द्यायचा ते एक अकरा आणि दोन लाख आणि काही बी सांगायला
बरोबर फायनल सांगायचं आपली किंमत
बरं बरं.
पैशाची गंमत नाही
बरोबर
पडायला चांगला आहे म्हणजे.
चांगला बैल पोहतो
एक नंबर एकदम
बरं हो.
हाकलून देणार आहे आपण बैल गॅरंटी दे बैल.
बरोबर बरोबर.
बरं. श.